नमस्कार, आज आपण घरातील उपलब्ध साहित्यामध्ये मस्त ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण पनीरचा वापर न करता मस्त घरातील उपलब्ध साहित्यामध्ये ही भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये किंवा ऑफिस टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अगदी दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा ही भाजी बनवू शकता. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम करून झाल्यानंतर 2 पातळ उभे चिरून घेतलेले कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा हा पातळ उभा चिरून घ्यायचा म्हणजे पटकन परतला जातो. तर इथे पाहू शकता कांदा छान आपला परतवून झालेला आहे. कांदा हा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झाल्यानंतर एक मोठा बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत परतवून घ्यायचा म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. इथे कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. 10 ते 12 इथे आपण लसूण पाकळ्यांचा वापर करणार आहोत आणि एक छोटा आल्याच्या तुकड्याचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटोमध्ये आलं आणि लसूण आपण परतवून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपण आलं आणि लसूण परतवून घ्यायचं म्हणजे जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आलं आणि लसूण परतवून झालेलं आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये इथे आपण 2 चमचे लाल तिखट मिरची पावडरचा वापर करणार आहोत. इथे लाल तिखट मिरची पावडर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. पाव चमचा जिरे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहे. इथे पण पाण्याचा वापर न करता पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहे. तर इथे आता पावडर मसाले परतवून झालेले आहेत. कांदा आणि टोमॅटोमध्ये पावडर मसाले छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतले म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. तर इथे आता पावडर मसाले अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतवून झाले, थंड करून झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. एका मोठ्या बाउलमध्ये इथे आपण 1 वाटी चण्याचं पीठ म्हणजेच बेसन घेणार आहोत. चवीनुसार मीठ, पाव चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद, 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. बेसन वापरल्यामुळे इथे आपण 2 चिमूटभर हिंगाचा वापर करायचा आहे. हिंग आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापरला तरीसुद्धा चालेल. पाव चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे. पाव चमचा आपण इथे ओव्याचा वापर करणार आहोत. ओवा छान चुरून घ्यायचा म्हणजे छान असा स्वाद येतो. पोहे खातो त्या चमच्याने आपण इथे 2 चमचे दह्याचा वापर करणार आहोत. दह्यामुळे ज्या वड्या आपण तयार करणार आहोत त्या अगदी सॉफ्ट अशा तयार होतात, म्हणजे मऊ लुसलुशीत तयार होतात.
इथे तुम्हाला दही आवडत नसेल तर तुम्ही एक छोटा चमचा तेलाचा वापर करू शकता. पाव चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर केलेला आहे. ज्या वाटीने आपण बेसन म्हणजे चण्याचं पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. बेसन हे चाळून घेतलं तर गाठी बिलकुल होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण इथे आता बेसनमध्ये एक वाटी पाण्याचा वापर केल्यानंतर बेसनच्या पूर्णपणे गाठी मोडून घ्यायच्या आहेत. इथे बिलकुल गाठी ठेवू नका. इथे आपण आणखीन एक वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. ज्या वाटीने आपण बेसन घेतलं त्याच वाटीने 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि 2 चमचे आपण दह्याचा वापर केलेला आहे. एक वाटी बेसनसाठी 2 वाटी पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर इथे आपण आता मिश्रण व्यवस्थित असं तयार करून झालेलं आहे. बेसनच्या पूर्णपणे गाठी मोडून झालेल्या आहेत. तर इथे आपण आता एका ताटाला आपण तेल लावून घेतलेलं आहे. फ्रायपॅनमध्ये आपण थोडंसं अगदी 1 चमचाभर आपण तेलाचा वापर केलेला आहे आणि अगदी पाव चमचा आपण इथे मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायचे आहे. मोहरी तडतडल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही आहे. स्लो गॅसवर आपल्याला हे मिश्रण छान सतत ढवळत राहायचं आहे. ह्या मिश्रणाच्या बिलकुल गाठी करायच्या नाही आहेत. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवून आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे मिश्रणाच्या बिलकुल गाठी होत नाही. तर इथे साधारण इथे पाहू शकता फ्राय पॅन साधारण गरम होत आल्यानंतर अशा पद्धत मिश्रण घट्ट होत जातं. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवूनच आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. मिश्रण साधारण घट्ट होत आल्यानंतर अशा पद्धतीने चकाकी येते, म्हणजे मिश्रण छान शिजलं असं समजायचं. एखाद मिनिटभर आपण आणखीन मिश्रण हे छान परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण सतत मिश्रण ढवळल्यामुळे इथे गाठी बिलकुल झालेल्या नाही आहेत. अशाच पद्धतीने आपण हे मिश्रण छान ढवळत राहिलं त्याच्यामुळे इथे गाठी बिलकुल होत नाही. तर इथे मिश्रणाचा आता घट्ट गोळा तयार करून झालेला आहे. हे मिश्रण आपण आता इथे पाहू शकता चमच्यामध्ये घेतल्यानंतर ते खाली पडत नाही आहे. तर इथे हे मिश्रण छान शिजलं गेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपण तेल लावलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला वड्या कितपत जाड किंवा पातळ हवे आहेत त्याप्रमाणे हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. ताटामध्ये मिश्रण ओतून झाल्यानंतर पटापट अशा पद्धतीने हे मिश्रण पसरवून घ्यायचं, कारण साधारण घट्ट होत आलेलं आहे. मिश्रण घट्ट झाल्यानंतर अशा पद्धतीने पसरवता येत नाही, त्याच्यामुळे झटपट अगदी हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. तर फॅनखाली आपण 15 ते 20 मिनिटांसाठी आता हे मिश्रण आपण ठेवून देणार आहोत. थंड झाल्यानंतर त्याच्या आपण वड्या पाडून घेणार आहोत.
इथे आपण आता कांदा टोमॅटो थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. मिक्सर चालू बंद करून इथे पाहू शकता कांदा टोमॅटो छान बारीक करून झालेला आहे. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे आपण ज्या कढईमध्ये आपण कांदा आणि टोमॅटो तळून घेतलेलं त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेलाचा वापर करून कांदा आणि टोमॅटोचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. ते आपण आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला परतवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते तेलावर परतवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा जो कच्चेपणा राहिलेला असेल तो पण नाहीसा होतो. तर इथे आता 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आणि इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला इथे ग्रेव्ही कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. ही ग्रेव्हीवाली भाजी तुम्हाला जर ऑफिस टिफिनमध्ये जर घेऊन जायचं असेल तर तुम्ही साधारण घट्ट ग्रेव्ही ठेवू शकता. इथे आपण एक चमचाभर कसुरी मेथी गरम करून अशा पद्धतीने हातावर चोळून घ्यायची आहे, म्हणजे छान असा स्वाद येतो. कसुरी मेथी असल्यास वापरू शकता, नसेल तर कोथिंबिरीचा सुद्धा वापर करू शकता. कसुरी मेथीमुळे ग्रेव्हीला छान अशी चव येते. असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करणार आहोत. मीठ आणि कोथिंबिरीचा वापर केल्यानंतर 1 ते 2 मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. इथे पाहू शकता बेसन पिठाचं आपण जे मिश्रण पसरवून घेतलेलं ते पूर्ण थंड झालेलं आहे. त्याचे छोटे असे तुकडे करून घेणार आहोत. अगदी पनीरचे आपण जसे तुकडे करून घेतो त्याप्रमाणे आपल्याला ह्या बेसन पिठाचे तुकडे करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. अगदी पनीरच्या चवीचे हे बेसन पिठाचे तुकडे तयार होतात. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अगदी मऊ लुसलुशीत असे हे पनीरसारखे तुकडे तयार होतात. ही भाजी कोणीच ओळखू शकणार नाही अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर इथे आता 2 मिनटं झालेली आहेत. ग्रेव्हीला छान एक वाफ आलेली आहे आणि आता ग्रेव्हीमध्ये आपण जे बेसन पिठाचे तुकडे करून घेतलेले आहेत ते आपण आता मिक्स करून घेणार आहोत. बेसन पिठाचे तुकडे आपण आता ग्रेव्हीमध्ये मिक्स करून झालेले आहेत. इथे तुम्हाला ग्रेव्ही कितपत पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे मी ही भाजी टिफिनसाठी बनवत आहे, त्याच्यामुळे इथे मी ग्रेव्ही जास्त पातळ बनवणार नाही आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करायचा आहे. मस्त चमचमीत आणि अतिशय चविष्ट अशी भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.